बघा, नवरी मुलीची आई बघा काय करताय, काय करताय तुम्ही? एकाच ताटान जेवणार आहेत का? बाबा, दोघे बहिणींचा प्रेम बघ कवरा उतू चालले. साखरपुड्याला आगरी लोकांमध्ये जेवणामध्ये काय काय असतं? नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेतच असाल. RDB Rakesh Badekar YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आणि मी आलेलो आहे नेरळला कलमगाव साखरपुड्याला आणि माझी गावामध्ये एंट्री झालेली आहे. आणि गावामध्ये एंट्री मारता मारता मला छत्रपती शिवाजी महाराज की जय. Guys, मी साखरपुड्या ठिकाणी पोहोचलेलो आहे आणि पाहुणे आलेले आहेत वाटतं. गाड्या एवढ्या लागलेल्या आहेत.
शुभं भवन्तु शांतिरस्तु.
साखरपुडा चालू झालेला आहे.
पुष्टिरस्तु तयः.
तर गाईज, साखरपुड्याला जेवणा ठिकाणी मी दाखवतो साखरपुड्याला आगरी लोकांमध्ये जेवणामध्ये काय काय असतं. आणि आहे मार्तन काकाचा संदीप मोठा मुलगा, माझ्या वडिलांचा भाऊ. याच्यात काय आहे बघा, यात रस्सा आहे.
नहीं, नहीं, it's okay, it's okay, it's okay. ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ मैं पिघल गया.
आणि हा मार्तन काकाचा छोटा मुलगा योगेश कांदा कापतात, लिंबू आणि ते डाल वजडी बनवायला घेतलेली आहे.
आणि इथे मटण शिजवलेलं आहे. बघा कसा लालसर मस्त. इथं काय? चला गाईज, भेटूया आता. आगरी लोकांमध्ये कसं जेवण असतं. आणि हा बारीक मुलगा जेवायला बसलेला, त्याला भूक लागलेली आहे, कोणीतरी वाढून दिलेलं आहे त्याला.
मंडळी, टाळ्या वाजवा. शुभं भवन्तु. गर्भजातकं समर्पयामि. कनकुसुमप्राणीतं रत्नानि समर्पयामि. तदेव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं चंद्रलक्ष्मीपदे गृहीतस्वरामि. कनपुरुषं समर्पयामि. शुभं भवन्तु.
चालेल, चल नंतर ऍडजस्ट करू. नंतर मोठी बनवू.
पेढे भरवा एकमेकांना. या, बरोबर पेढे. ताई, नमस्कार कर.
घ्या, आमचा मन भरलंय.
नमस्कार कर.
गाईज बघा पाहुण्यांची सोय. माझ्यासाठी बघा तीन तीन ताटं आणल्यात. पोरा किती हुशार आहेत बघा, पाहुण्यांची किती सोय करतात. तुझं नाव काय बाबू? रोशन. तुझा? श्लोक. तुझा बाय? तुझा बाय? हो, तुम्ही एकाच ताटान जेवणार आहेत का? बाबा, दोघे बहिणींचा प्रेम बघ कवरा उतू चालले. बाबा, दोघे बहिणींचा प्रेम बघ कवरा उतू चालले.
सही पकड़े हैं.
जेव बाय, जेव. जेवा रे तुम्ही पण आता. मग नंतर मला आणून द्या का ताट जेवाला. आठवणीने, नाही इसराल.
ऐसे तो नहीं होता है.
चला काय, साखरपुडा झाला आणि आता मी इथून निघालेलो आहे आणि तुम्हाला कलम गावामध्ये दाखवतो. हे बघा मच्छीची दुकानं. हे बघा इथे मच्छीचं, गाववाल्यांना टेन्शनच नाही, मच्छीची दुकानं आहेत इथे. सुका बंदर, सुका बंदर भेटतो इथे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला, बाय बाय, जय एकविरा.